मला लो आधिदैविक, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि 84 लक्ष योनी जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळव. हा देह नाशवंत आहे.
बंद करा बरं ते टीव्ही, कोणी पाहून नाही राहिलं आणि काही नाही, कोणीच नाही आहे घरात.
काही म्हटलं नाही, जाऊ नको, ऐकत नाही काय ते.
वंशू हाय, नमस्कार वंशू. थंडी लागते का आता? लई थंडी आहे ना वंशू. जेवण झालं का? नेत्रा हाय. नेत्रा, जेवली का नेत्रा? वंशू, जेवण झालं का? हो, झालंय झालंय. ते झालं का वंशू जेवण? श्याम दादा, फर्स्ट लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय जेवले आज? तुरीच्या शेंगाची भाजी आणि भाकरी. दाजी कुठे गेले? बाहेर गेले, बाहेर. बाहेर गेले व माय. पोरगं गेलं बाहेर, तर ते गेले त्याला आणायला बाहेर. हा हो ताई, तुमचं झालं का? हो हो, माझं पण झालं ग नेत्रा, जेवण झालंय. बोला, कुठं गेले बाकीचे सगळे? योगिताताई हाय, नमस्कार योगिताताई, जेवण झालंय का? गार लागतंय का? लाईव्ह बंद झाली पाहिजे का? का हो अभि दादा? लाईक केलं व माय, धन्यवाद योगिताताई. वंशू, नमस्कार योगिताताई. श्रीकांत मध्ये लाईव्ह बंद झाली पाहिजे. अभि दादा नाही. ताई, तुमचा आई आहे का त्या? हो, आई होती.